दोन हजार अठरापासून आरोग्य सेवेमध्ये असलेल्या अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये पंचवीस मिनिमली इन्व्हेसिव्ह कार्डियाक सर्जरी यशस्वीरित्या करून रुग्णसेवेचा नवीन टप्पा पूर्ण केला. डॉक्टर प्रणव माळी यांच्या सन्मानार्थ अशोका मेडिकव्हर हॉस्पिटल येथे झालेल्या पत्रकार परिषदेत cardiac surgery M I C S सर्जरीविषयी माहिती देताना ओपन हार्ट सर्जरीपेक्षा कार्डियाक सर्जरी सोपी न असून यात छातीस फक्त लहान चिरा घेऊन केली जाते. पंचवीस रुग्णांवर कार्डियाक सर्जरी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. यामध्ये दीड वर्षाच्या बाळावरही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या केली आहे. अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले अन जन आरोग्य योजनेअंतर्गत हृदयाशी संबंधित प्र- प्रक्रिया व शस्त्रक्रिया केली जाते. अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलच्या पंचवीस मिनिमली इन्व्हेसिव्ह कार्डियाक सर्जरी यशस्वीरित्या पूर्ण करण्याची कामगिरी अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलचे रिजनल डायरेक्टर नीरज लाल, ज्येष्ठ भूलतज्ञ डॉक्टर संदीप भंगाळे, डॉक्टर शर्वरी माळी, डॉक्टर मंदार गलांडे, डॉक्टर गिरीश बच्छाव यांचे विशेष सहकार्य लाभले. पत्रकार परिषदेचे सूत्रसंचालन हॉस्पिटलचे मार्केटिंग हेड शिवकुमार रोहाडे यांनी केलंय. आभार प्रदर्शन केंद्रप्रमुख अनुप त्रिपाठी यांनी मानले. अशोका मेडिकल हॉस्पिटल हे आधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर व रुग्ण भिमुख दृष्टिकोन याचं उत्तम उदाहरण आहे. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी प्रतिनिधी आशा मोरे, कर्डक.
सगळ्या गोष्टी कळत राहतात, पहिली गोष्ट. सेकंडली, ऑपरेशन नंतर पेशंटला पेन रिलीफ मिळणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि जेणेकरून the sole purpose ह्या ऑपरेशनचा की पेशंटला लवकरात लवकर रिकव्हरी व्हावी आणि नेक्स्ट डेला पेशंट बऱ्यापैकी एकदम नॉर्मली विदाऊट एनी पेन असावा, हा आपला मोटो साध्य करणं महत्त्वाचं असतं. तर हे असे चॅलेंजेस आपल्याला भुलेच्या साईडनी बघावे बघायला मिळतात. अ, तिसरी गोष्ट, ह्या सर्जरीचा मेन एक ॲडव्हान्टेज आहे की ऑपरेशननंतर जसं सरांनी सांगितलं की स्कार हा ऑलमोस्ट दिसत नाही. त्याच दृष्टीने पेन हा डे टू डे थ्री नंतर ऑलमोस्ट शून्य होऊन जातो. तर तो एक आपल्याला अजून एक फायदा मिळतो या सर्जरीमुळे. डेफिनेटली या सर्जरीला लागणारे जसे इक्विपमेंट्स आपल्याला लागतात, ते सगळे आपल्याला अशोका मेडिकवर हॉस्पिटल येथे अवेलेबल आहेत. त्यामुळे याचा तुम्ही जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा ही एक इच्छा आहे. बाकी अजून तुम्हाला काही विचारायचं असेल ॲनास्थेसिया साईडने, तर तुम्ही विचारू शकता.
कॉन्फिडन्स आला आणि आम्हालाही कॉन्फिडन्स आला आहे, कारण ह्या सर्जरीज आत्तापर्यंत आपण म्हणतो की फक्त मुंबई, पुणे किंवा बँगलोर, दिल्ली अशा मोठ्या मोठ्या शहरांमध्ये होत होत्या. पण आता ते टेक्निक आणि ते स्किल आपल्याकडे आहेत, तशी आपल्याकडे फुल प्रूफ टीम आहे. तर त्याच्यामुळे मी असंच एक अ, सगळ्या अ, माझे जे अ, हृदय पेशंट्स आहेत, तर त्यांना हे सांगू शकतो की आम्ही कॉन्फिडेंटली की ही सर्जरी आपल्याकडे होते आहे. तसंच जो एक अ, प्रश्न आला होता की सध्या अवेअरनेस वाढला आहे की पेशंट वाढले आहेत, तर त्याच्यामुळे हॉस्पिटलकडनं एक चांगलं इनिशिएटिव्ह आम्ही चालू केलं आहे की सेव्ह your heart. तर त्याच्यामध्ये एक अगदी वाजवी दरामध्ये त्याच्यामध्ये हार्ट चेकअप सगळे होतात, की ज्याच्यामध्ये ई सी जी, इको आणि टी एम टी पण आपण करतो आहोत, की जेणेकरून बऱ्याच वेळा काय होतं की कधी कधी बऱ्याचशा पेशंट्सला एक भीती असते की मोठ्या हॉस्पिटलला जाऊ आणि मग खर्च फार होईल आणि मग आपलं चेकअप होणार नाही, आणि म्हणून ते अशा वेळेस हॉस्पिटलपासून दूर राहतात. तर ही त्यांना एक सुवर्ण संधी मी ह्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांनी इकडे यावं. खूप कमी वाजवी दरामध्ये त्यांचं पूर्ण हार्टचं चेकअप होईल आणि त्याच्यानुसार मग आपण त्यांना गाईड करू, जेणेकरून आपल्याला बेसिक आयडिया हीच आहे की कमीत कमी ह्याच्यामध्ये की आपल्याला लवकरात लवकर कोणाला जर हृदयरोग होणार असेल तर त्याचं डिटेक्शन व्हावं, जेणेकरून पुढे जी अटॅक आल्यानंतर जी मॉर्टॅलिटी म्हणतो आम्ही की अटॅक आल्यानंतर जो जीवाला धोका असतो तो टाळता येईल. आणि जसं आत्ता नमूद केलं तसं आमच्याकडे अँजिओग्राफी, अँजिओ
की डॉक्टर प्रणव माळी सर आणि team, Doctor Pranav Mali sir is truly a master of his profession. त्यांचा अनुभव असा आहे मला की from the first appointment he took the time to listen, explain and guide us with profession, with his dedicated kindness, gave us com- uh, comfort and confidence during my mother surgery. आणि माळी सरांबद्दल सांगायची एकच गोष्ट आहे की एखाद्या ठिकाणी आपण म्हणतो की आपलं पेशंट किती सुरक्षित आहे, तर सरांकडे गेल्यानंतर ही सुरक्षा आपल्याला इतकी जाणवते की आपल्या पेशंटला काहीच होऊ शकत नाही. कारण ओ टी सेंटरमध्ये ना सर आणि सरांची टीम काय आहे याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे की तुम्ही कुठल्या एजचे आहात किंवा तुम्ही स्त्री आहात का पुरुष आहात हे कोणी विचारत नाही. सरांकडे गेल्यानंतर तिथला बाहेरचा फोरम एवढंच विचारतो, तुमची केस कोणाकडे? सरांचं नाव घेतल्यानंतर एवढा विश्वास असतो की एका सेफ झोनमध्ये आपण गेलेलो आहे. तर तो अनुभव मी स्वतः, मी आणि माझ्या फॅमिलीने हा अनुभवला आहे. आणि सरांचं सर सरांचं मेडिकल नॉलेज आणि त्यांचं काइंडनेस आणि त्यांचं डेडिकेशन हे इतकं प्रचंड आहे ना की इथं येणारा कुठलाही पेशंट, कुठलाही असू दे, कुठलाही क्रिटिकल असू दे, की तो हसत खेळतच बाहेर पडतो. आणि माझ्या आईबद्दल सांगायचं म्हणजे सरांचं असं आहे की he has done the most critical surgery of aortic valve replacement. ते सरांनी इतक्या इझिली केलेली की म्हणजे आम्ही विश्वास पण ठेवला नव्हता की सर एवढी इझिली ती सर्जरी करेल.